Shri Swami samartha जय जय स्वामी समर्थ. राशीनुसार तुमचे इष्टदेव. इष्टदेवता कोण आहे, आवडता देव असणे का आवश्यक आहे, तसेच इष्टदेवाची पूजा करणे का महत्त्वाचे आहे, शेवटी आपलं आवडते दैवत कोण आहे हे कसे शोधायचे. इष्टदेव शोधण्यासाठी कुंडलीच्या पाचव्या घरापासून पाचवं घर मोजले जाते. म्हणजेच कुंडलीच्या शीर्षस्थानी जिथे लग्न लिहिलेले आहे तिथून डावीकडील पाचव्या चौकापर्यंत, म्हणजेच कुंडलीच्या पाचव्या घरातून इष्टदेव ओळखला जातो. या घरात असलेल्या राशीच्या घरातला देव आपला इष्टदेव आहे. इष्टदेवतेची उपासना केल्याने सर्व प्रकारचे दोष दूर होतात. त्यांना प्रसन्न केल्याने जीवनात आनंद राहतो. पण जर कोणाकडे कुंडली नसेल तर आपल्याला आपल्या इष्टदेवतांची कल्पना नसेल तर आपण आपल्या जन्माक्षराच्या पहिल्या अक्षराचा किंवा पत्रिकेद्वारे अनुकूल असलेल्या देवता शोधू शकता. तुमच्या राशीनुसार तुमच्या आवडत्या देवी देवतेंची पूजा केल्याने तुम्हाला लाभ मिळतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात योग्य परिणाम आणि प्रगती दिसेल. हिंदू धर्मात शेकडो देवता आहेत. अशा परिस्थितीत आपण ज्यांची पाहिजे त्यांची पूजा करू शकतो. तथापि ज्योतिष समजून घेतल्यास जर आपण आपल्या इष्टदेवतांची उपासना केली तर आपल्याला चांगले परिणाम मिळतात. चला तर सुरू करूया. मेष आणि वृश्चिक राशी. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. जर तुम्ही मेष आणि वृश्चिक राशीचे असाल तर मंगळ ग्रह तुमचा स्वामी आहे. हनुमानजी हे मंगळाचे स्वामी आहेत. भगवान श्रीराम हे हनुमानजींचे आवडते देवता देखील मानले जातात. अशा स्थितीत हनुमानजी आणि भगवान श्रीराम हे मेष आणि वृश्चिक राशीचे आवडते देवता मानले जातात. त्यांनी ह्या दोन्ही देवतांची उपासना करावी. आता वृषभ आणि तुला राशी.
ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ आणि तुला राशीचे स्वामी शुक्र आहेत. शुक्र ग्रहाचा स्वामी आराध्य माता दुर्गा आहे. या कारणास्तव वृषभ आणि तुला राशींची आवडती देवता माता दुर्गा आहे. वृषभ आणि तुला राशींचे लोक दुर्गा मातेची पूजा करू शकतात आणि चांगले परिणाम मिळवू शकतात. मिथुन व कन्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन आणि कन्या राशींचा स्वामी बुध मानला जातो, तर दुसरीकडे बुधाचा स्वामी गणेश आणि विष्णू मानले जातात. विष्णू आणि गणेश या दोघांची उपासना केल्यास तुम्हाला योग्य तो निकाल मिळेल. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. अशा वेळी भोलेनाथ तुमचा इष्टदेव झाला. इच्छित फळ मिळवण्यासाठी तुम्हाला महादेवाची पूजा करावी लागेल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांचे इष्टदेवता हनुमानजी आणि आई गायत्री आहेत. यांचे कारण म्हणजे त्यांचा स्वामी ग्रह सूर्य आहे, म्हणून त्यांनी दोघांची पूजा करावी. आता धनु आणि मीन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार धनु आणि मीन राशींचा स्वामी भगवान विष्णू आहेत. अशा परिस्थितीत त्या राशींच्या व्यक्तींनी आपले आवडते देव भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची पूजा करावी. मकर राशी आणि कुंभ राशी. या राशींचा स्वामी शनिदेव आहेत, ज्यामुळे भगवान हनुमान आणि शिव यांच्या इष्टदेवता आहेत. त्यांची पूजा केल्यास शुभ फळ मिळू शकतात. राशीनुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा केल्याने लवकर फलप्राप्ती होते. मात्र इष्टदेवतेसमोर तुम्ही तुमच्या आवडत्या देवांची देखील पूजा करू शकता. Shri Swami samartha जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.